आई या एका छोट्याशा शब्दात संपूर्ण विश्व सामावलेलं असतं. ती आपल्या बाळासाठी आकाश झुकवते, स्वतःची झोप, उपवास, शरीराची वेदना सगळं विसरते. ही कथा आहे अशाच एका आईची, शारदा नावाच्या. ती आई होती, पण तिचं मातृत्व कुणाला आठवलं नाही. तिची व्यथा, तिचा एकांत कुणालाच दिसला नाही. शारदा एका लहानशा गावात राहायची. साधी साडी, गहूवर्णी चेहरा, डोळ्यात माया. तिचा नवरा रामू शेतमजूर होता. त्याचं घर फारसं नव्हतं, पण प्रेम मात्र ओसांडून व्हायचं. शारदाची दोन मुलं, विशाल आणि अमोल. दोघांनाही शिकवण्यासाठी शारदा दिवस रात्र राबायची. स्वतःचं दुःख लपवून इतरांना हसवणारी आई. रामू म्हणायचा, शारदे, तू स्वतःला सांभाळ. तू हसायची आणि म्हणायची, माझी काळजी करायची गरज नाही, माझी स्वप्न माझ्या मुलांच्या डोळ्यात आहेत. शारदा स्वतः आजारी असली तरी कधी विश्रांती घेत नव्हती. एकदा तिला प्रचंड ताप आला होता, पण मुलांच्या परीक्षा होती म्हणून स्वतः झोपाळ्यावर बसून त्यांना अभ्यास घालून द्यायची. भाकरी कमी असली तर ती स्वतः उपाशी राहून मुलांना भरवायची. ती म्हणायची, आईचं पोट भूक सहन करू शकतं, पण मुलांचं पोट रिकामं असलेलं पाहवत नाही. मोठ्या कष्टाने शारदाने विशालला इंजिनियर बनवलं आणि अमोलला MBA. दोघं शहरात स्थायिक झाले. मोठे बंगले, गाड्या, नोकऱ्या सर्व काही होतं. शारदाला वाटलं माझा संसार फुललाय, पण हळूहळू त्यांच्या फोन कमी झाले, भेटी थांबल्या. एक दिवस ती विशालच्या घरी पोहोचली. सून दारातच थांबवत म्हणाली, आई, तुम्ही अचानक का आलात? आम्ही खूप बिझी असतो, इथे थांबायला जागा नाही. शारदा अवाक झाली, हसली, पण डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शारदा पुन्हा आपल्या गावाकडे परतली. तिचं घर आता ओसाड झालं होतं. रामू गेल्यापासून फक्त चार भिंती उरल्या होत्या. ती दररोज अंगणात झाडू घालायची, चूल लावायची आणि संध्याकाळी देवासमोर बसून डोळ्यातून पाणी गाळायची. अमोलला तर एकदाही फोन आला नाही. तिचं वय वाढत होतं, पण प्रेम मात्र कमी होत नव्हतं. मी मुलांना नकोशी झाली आहे का, हा विचार तिचं मन खात राहायचं. एका रात्री ती खूप थकली होती. अंगणात एकटीच बसलेली, अंगावर चादर होता, हातात तुटकी बांगडी, डोळ्यात शांतता. शेजारीन म्हणाल्या, शारदा काकू, चला आता झोपा. ती फक्त हसली आणि म्हणाली, माझी वाट बघणारा आता कुणीच उरलेलं नाही. त्या रात्री तिनं शेवटचा श्वास घेतला. तिच्या मृतदेहाजवळ एक चिठ्ठी होती. माझ्या मुलांना सांगू नका मी नाराज नाही. त्यांचं आयुष्य सुंदर व्हावं एवढंच माझं स्वप्न होतं. मी त्यांना माफ केलं आहे. ज्यावेळी विशाल आणि अमोलला शारदाच्या मृत्यूची बातमी मिळाली, तेव्हा त्यांनी फक्त एक वाक्य म्हटलं, आम्ही खूप बिझी होतो. पण देवासमोर उभं राहून त्यांना एक गोष्ट आठवली, ती आई जी थंडी, ऊन, उपवास सगळं सहन करून त्यांचं भविष्य उभारत होती, पण त्यांनी तिला एकटं मरू दिलं.
आई म्हणजे देवाचं रूप असतं. ती आपल्याला जन्म देते, आपल्यासाठी स्वतःला हरवते, पण शेवटी आपणच तिला विसरतो. तिच्या अश्रूंमध्ये संपूर्ण आयुष्याचं दुःख असतं आणि आपल्या निष्काळजीपणात तिचं अस्तित्व हरवतं. आज जर तुमच्या आयुष्यात आई आहे तर तिच्या हातात हात द्या, तिच्या पायावर डोकं ठेवा आणि एवढंच म्हणा, आई, मी तुझा ऋणी आहे कायमचा. जर तुम्हाला ही कथा खरंच आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर प्रेरणादायी विचार, स्वामी समर्थ संदेश, अनुभव घेऊन येत असतो. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.